नमस्कार मित्रांनो, मी बालाजी राठोड. मित्रांनो, अतिवृष्टी नुकसान भरपाई 25 जिल्हे पात्र असणार आहे. निधी मंजूर झालेली आहे. अखेर शासन निर्णयसुद्धा घेण्यात आलेला आहे. ही रक्कम लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तर आता शासन निर्णय काय आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर पहिल्यांदा झाला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला भेटत जातील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. नोव्हेंबर 2023 ते जुलै 2024 या कालावधीत विविध जिल्ह्यात अवेळी पावसामुळे अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानपोटी बाधितांना मदत देण्याबाबत दिनांक 5 सप्टेंबर 2024ला शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. आता नेमके मोजके मुद्दे पहा. तर अतिवृष्टी, पूर्व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतीपिकाचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निर्वासित अनुदान इनपुट सबसिडी स्वरूपात एका हंगामात एक वेळी याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विविध दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर बाबीकरता देखील विविध दराने मदत देण्यात येते. शासन निर्णय महसूल व वन विभागाअंतर्गत अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे निकष व दर विविध करण्यात आले आहेत. केंद्र शासनाचे विहित केलेल्या 12 नैसर्गिक आपत्ती व्यतिरिक्त राज्य शासनाने 30/1/2024 अन्वये अवेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण व आकस्मिक आग या स्थानिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्याचे धोरण निश्चित केलेले आहे. तसेच दिनांक 22/6/2023च्या शासन निर्णय सततच्या पाऊस ही नैसर्गिक आपत्ती घोषित करण्यात आलेली आहे. संदर्भ क्रमांक 3 येथील 1/1/2024 या शासन निर्णयानुसार नोव्हेंबर 2024 मधील अवेळी पाऊस, गारपीट यामुळे झालेल्या या पुढील कालावधीसाठी अवेळी पाऊस, गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमध्ये होणाऱ्या नैसर्गिक शेती पिकाच्या नुकसानीकरिता सुधारित दराने 2 ऐवजी 3 हेक्टरपर्यंत मदत अन्वय करण्यात आलेली आहे. शासन निर्णय नोव्हेंबर 2023 ते जुलै 2024 कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अवेळी पाऊस, अतिवृष्टी झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीकरिता शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भ क्रमांक 3 येथील शासन निर्णयाने निश्चित केलेल्या दरानुसार एकूण 307,25,29,000 फक्त इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात आलेली आहे. जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव विभागानुसार नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, त्यानंतर गोंदिया, गडचिरोली, भंडारा, नागपूर, गोंदिया, वर्धा, गडचिरोली, नागपूर असे जिल्हे असणार आहे. मित्रांनो, ही रक्कम लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.